नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे स्टफ्ड साबुदाणा वडे. तर इथे आपण आता हे वडे बनवायला सुरुवात करूया. खूपच कमी तेलात हे वडे बन बनवू शकतो आपण. तर इथे मी स्टफिंग बनवायला घेतलेलं आहे. तर इथे मी ओल्या खोबरं घेतलेलं आहे किसून, त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व घेतलेलं आहे. बारीक असं कट करून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार साखर आणि मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर वरून मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स कट करून टाकलेले आहेत, जसं की काजू, बदाम आणि मनुका बारीक कापून टाकलेले आहेत. त्यानंतर इथे मी जे हे मिश्रण घेतलेलं आहे ते साबुदाणा भिजत न घालता सा कच्चे साबुदाणे जे असतात ते मिक्सरला फिरवून त्यानंतर त्याची बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. आणि ही पावडर दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी भिजत ठेवलेली होती. त्यानंतर त्यामध्ये मी एक बटाटा मीडियम साईजचा किसून टाकलेला होता. त्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि एक मिरची बारीक अशी कापून टाकलेली आहे. आणि हे बॅटर आता आपण हे याचे वडे बनवणार आहोत. तर इथे मी हे मिश्रण जे आहे ते हातावर घेऊन असं पसरवून घेतलेलं होतं. त्यानंतर इथे मी हे जे आपण स्टफिंग केलेलं होतं ते सुद्धा मी असं भरून बंद केलेलं आहे हा वडा. तर अशा पद्धतीने आपला वडा फ्राय करण्यासाठी रेडी झालेला आहे. तर इथे मी अशा प्रकारे सर्व वडे हे रेडी करणार आहे. तर अतिशय हेल्दी हे वडे बनतात. इथे मी खूप कमी तेलामध्ये फ्राय करणार आहे हे वडे आणि बनवायला अगदी सोपे आणि हे खूप तुम्हाला जर का रोज प्रत्येक उपवासाला खिचडी किंवा जे आपले साबुदाणा वडे असतात ते खायचं जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचे वडे तुम्ही बनवू शकता. काहीतरी वेगळं असं हे खाऊ शकता तुम्ही उपवासाला. तर इथे आपले हे वडे फ्राय करण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर इथे बघा मी खूप कमी तेलामध्ये हे वडे फ्राय करणार आहे. तर इथे मी आप्याचं भांडं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी बघा किती कमी ऑइलचा वापर करणार आहे. तर इथे सर्व भांड्याला मी आता तेल लावून घेणार आहे. बघा मी मधल्या भागामध्ये किती कमी तेल टाकलेला होता आणि त्या त्यामधूनच सर्व भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी हे आपले तयार झालेले वडे होते ते टाकून घेणार आहे. तर इथे बघा आपले वडे जे आहेत ते किती कमी तेलामध्ये फ्राय होत आहेत. काहीतरी हेल्दी आणि वेगळं असं उपवासाला खायचं असेल तर इथे हा अशा प्रकारचे वडे तुम्ही बनवू शकता.
तर इथे एक बाजू व्यवस्थित अशी शिजल्यानंतर दुसरी बाजू पलटी करून घ्यायची आहे. तर बघा इथे खूप कमी तेलाचा वापर झालेला आहे वडे फ्राय करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपले वडे जे आहेत ते रेडी झालेले आहेत फ्राय करून. अतिशय कमी तेलामध्ये हे वडे फ्राय झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा एकदा हे वडे ट्राय करून बघा. आणि या वड्यामध्ये आपण जी स्टफिंग भरलेली आहे ती तर खूपच छान लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने वडे ट्राय करा, बनवून बघा तुमच्या घरी. तर बघा इथे आपले चटणीसोबत वडे रेडी झालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून पहा. बाय.